दोन दिवसांपूर्वी एका सहा वर्षाच्या मुलीवर बलात्काराची घटना घडली असून त्या घटनेचा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आलाय. काँग्रेस कमिटीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलंय. आरोपींना तात्काळ अटक करून कडक शिक्षा देण्यात यावी, अन्यथा महिला काँग्रेस कमिटीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील काँग्रेस कमिटीकडून देण्यात आला आहे.
महोदयांना रोही पिंपळगाव येथील जी अगदी अमावनी अमानवीयतेचा कळस झाला आहे तो, आणि Nanded जिल्ह्यामध्ये पण अशा ह्या घटना घडतच आहेत. म्हणजे सहा वर्षाची चिमुकलीवर अत्याचार करून तिचा गळा घोटण्यात येतो, म्हणजे मा माणुसकी शिल्लक आहे का किंवा मानवतेला किती काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि आमची या निवेदनाद्वारे प्रधानमंत्र्याला सुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मा राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याला सुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की लवकरात लवकर या घटनेचा आरोपीला शोधून त्यांना जे काही आपण आंध्र प्रदेशच्या धर्तीवर दिशा कायदा केला होता तो महाराष्ट्र आणि त्या धर्तीवर शक्ती कायदा केला होता आणि त्या कायद्यामध्ये आरोपींना एकवीस दिवसाच्या आत फाशीची शिक्षेची तरतूद होती. अगदी तसा कायदा त्या कायद्याचं कुठपर्यंत आलं आहे, तो कायदा का अंमल अंमलबजावणी त्या कायद्याची होत नाही, हे आम्ही एक महिला काँग्रेसच्या सगळ्या भगिनी जाणू इच्छितो.
निश्चितपणे आता पोलिसांनी आश्वासन तसं दिलेलं आहे की तपास सुरू आहे आणि या पद्धतीने लवकर जर ही निष्काळजीपणा जर यात झाला आणि तपास लवकरात लवकर पूर्ण झाला नाही तर वेळ प्रसंगी महिला काँग्रेस या बाबतीत आंदोलनसुद्धा छेडण्यासाठी तयार आहे. इथे महिला काँग्रेसच्याही पदाधिकारी आहेत, त्याही या विषयावर बोलतील.